हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे एक साधी आणि सोपी रेसिपी. तर ही रेसिपी आपण थंडीत येणाऱ्या भाज्यांपासून बनवणार आहोत. ही रेसिपी एकदम सोपी आहे, पण लहान मोठे सगळे ही भाजी आवडीने खातात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की गरम तेलामध्ये आपल्याला 1 चमचा राई घालायची आहे. राई चांगली फुटायला लागली की ह्याच्यामध्ये इथे मी हा ओला लसूण घेतलेला आहे. ओला लसूण बारीक चिरून घेतला आहे आणि त्याचे पानं पण मी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्याचसोबत मी सुक्या लसणीच्या पण 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण ह्या तेलामध्ये घातल्यात. आता हिंग घालायचं आहे. हिंग घालून झालं की ह्याच्यामध्ये आपण किसलेलं आलं घालायचं आहे. तर इथे मी 1 इंच आलं किसणीने किसून ते ह्या तेलामध्ये घातलेलं आहे. आता लसूण आणि आलं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर 2-3 सेकंद मी लसूण आणि आलं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता इथे मी ह्या 2 लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा तिखटच आहेत, कारण की आपल्याला ही भाजी थोडीशी तिखट करायची आहे. ही भाजी तिखट जरा जास्त चांगली लागते, म्हणून मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. तर आलं, लसूण आणि मिरच्या चांगल्या परतून झाल्या की ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची. शिमला मिरची पण मी बारीक चिरून घेतली आहे आणि ती आपण ह्याच्यामध्ये घालायची. शिमला मिरची टाकून झाली की ह्याच्यामध्ये आपण ओले वाटाणे येतात ते घालायचे. वाटाणे घातल्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ह्या भाज्या सगळ्या मी छान मिक्स करून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये 1-2 मिनटं चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता भाज्या चांगल्या परतून झाल्या की ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला एक टमाटा टाकायचा आहे. तर इथे मी मोठा टमाटा बारीक चिरून ह्या भाज्यांमध्ये घातलेला आहे. टमाटा टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. टमाटा पण चांगला परतला की ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालते आहे. मीठ घालून झाल्यानंतर परत एक वेळा चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागेल. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं शिजून द्यायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे वाटाणे थोडेसे नरम पडतात. तर झाकण काढल्यानंतर आणखीन एक वेळा छान मिक्स करून घेऊया. आता भाजी मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्या भाजीमध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर इथे आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चिमूटभर आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. बस आपल्याला ह्या 2 वस्तूच टाकायच्या आहेत. ह्याच्यानंतर दुसरा एकही मसाला ह्या भाजीमध्ये घालायचा नाही आहे. मिरची नाही घालायची, कारण की आपण हिरव्या मिरच्या तिखटच घेतलेल्या आहेत. मसाले घातल्यानंतर आणखीन एक वेळा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं परतल्या गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोबी टाकायची आहे.
तर कोबी इथे मी बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून त्याचं पाणी नितळून घेतलेलं आहे. आता कोबी टाकल्यानंतर आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. परतलेल्या भाज्या आणि कोबी छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता कोबी मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि 3-4 मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे. तर 3-4 मिनटानंतर झाकण मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता आपली भाजी चांगली शिजलेली आहे. थोडंसं जर पाणी असेल तर आणखीन आपण भाजी 2-3 मिनटं शिजवून द्यायची. आता झाकण ठेवायची गरज नाही आहे. तर इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. भाजीमध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नाही आहे. आता आपण वाटाणा पण चेक करून घेऊया. वाटाणाच बराबर शिजलेला असेल तर गॅस बंद करून टाकायचा. तर इथे आपला वाटाणा पण चांगला शिजलेला आहे, पटकन तो असा दबला जातो आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता भाजीमध्ये बारीक चिरलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून झाली की आपण भाजी एक वेळा छान मिक्स करून घ्यायची. तर आता आपली ही कोबी वाटाण्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी ही कोबी वाटाण्याची भाजीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.